नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आजची रेसिपी दिलखुश आणि आनंदीमय आहे, कारण की सगळ्या महिलांना आवडणारी आणि ही रेसिपी तुम्ही लगेच सेव्ह करून ठेवणार आहे. कारण कारण तुम्हाला सांगते, आपल्या महाराष्ट्रात नव्ह जगभरात ही बॉम्बाबॉम्ब आहे की शिळं कोण खात नाही, शिळं पाकं खायला मागत नाही कोण. चपाती म्हणा, भाकरी म्हणा, भात म्हणा, काहीसुद्धा म्हणा, शिळं खायचं म्हटल्यानंतर आपल्या महिलांचाच पुढाकार असतो. आणि परतलेला भात खायला घालून घालून आपल्या नवऱ्यांना ना आपण डेऱ्या वाढवून ठेवला आहे, ते वेगळंच आहे. तर म्हटलं आज जरा शिळ्या भाताची वेगळीच रेसिपी करूया. तर ह्या शिळ्या भातापासून मऊझार तोंडात टाकणारे विरघळणारे मी आंबोळी तयार केले आणि ह्याला घावणंसुद्धा म्हटलं तरी सुद्धा चालतं. अगदी टेस्ट आहे ना घावण्यासारखी लागत होती. तर तुम्ही हे खाण्यासाठी तुम्ही चहा बनवा, बटाटा भाजी बनवा, खोबऱ्याची चटणी करा, शेंगदाणे चटणी करा, कशाबरोबर सुद्धा ही आंबोळी सूट होते बरं का. शिळ्या भातापासून तयार केले हे म्हणणारच नाही कोण. खायला द्या आणि मग नंतर सांगा की शिळ्या भाताचं केलं आहे. उलट तुमचा नवरा म्हणणार की रोज शिळा भात तयार कर बाई आणि मला हेच खायला घाल. तर हे आहे शिळा भात. तर हा आहे आपला फडफडीत तांदूळ, कुठलाही असेल तर त्या तांदळापासून शिळ्या भातापासून ना ही आंबोळी छान उत्कृष्टच होते बरं का. तर हे आमच्या घरामध्ये कुठला श्रीराम कोलम वगैरे आहे तो तांदळापासून हा भात आहे. तर शिळा भात तर काय प्रत्येकाच्या घरामध्ये राहतो, आमच्या घरामध्ये राहतोच राहतोच. मला एवढे 10-12 वर्ष झाले लग्न होऊन तर भाताचा काय अंदाज लागला नाही. भात तर आमच्या घरामध्ये फेवरेट आहे, तर भात हा शिल्लक राहतोच. आमटी एखादम चांगली असली की जास्त खाल्ला जातो आणि कमी आमटी वगैरे व्यवस्थित नाही झाली किंवा भात चपाती जास्त खातात आणि भात तसंच राहतो, शिळा भात हा राहतोच. तर हा भात आहे सळसळीत, तो भात आहे तो मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा, हाताने सुट्टा करून घ्यायचा आणि एक वाटी रवा घालायचा, 2 चमचे बेसन पीठ घातलं आहे, दही घातलं आहे म्हणजे आंबट होण्यासाठी आणि आणि छान फ्लेवर येण्यासाठी लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातल्यात बरं का. पाणी घालायचं आणि जिलेबीचं पीठ असतं ना तसंच अगदी मिक्सरला बारीक करून घ्यायचं, गर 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 असं. तर तुम्हाला सांगते, तर म्हणचेला तुम्ही एवढं बया याप करण्यापेक्षा तेल टाकून फोडणी टाकून भात करावा की, पण तसं नाही, काहीतरी वेगळं करून खायचं म्हटल्यानंतर थोडंसं व्याप होतच असते की हो. आणि आपल्याला चवीचं खायचं आहे म्हटल्यानंतर अजिबात कष्ट वाटत नसतात. तर पहिल्यांदासुद्धा मी असं करायला गेले तर खायला दिलं घरच्यांना, पटलंच नाही की हे कशापासून नाही. अगदी आंबोळी खूप छान, म्हातारे माणसानं तर ना तर म्हटलं हिरड्यानं तोडून खावे काय अशा पद्धतीने झालती बरं का. तर हे आता रवा आपण सगळं दही वगैरे घालून मिक्स करून घेतलं आहे, फिरवून घ्यायचं सगळं पळीच्या साह्यानं आणि 10 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे हे. 10 मिनिटानंतर आपण हे आंबोळी तयार करायला घ्यायचा. लगेचच मी तर तवा ठेवायला होता करायला. आणि हा तुम्हाला सांगतो शिळा भात राहिला की नाही तुम्हाला भाकरी चपाती करायची काही गरज नाही. बटाटे भाजी करून ठेवा, चहा करून ठेवा किंवा खोबऱ्याची चटणी करून ठेवा. एवढंच एवढं करायचं आणि आपला शिळा भात पण गायब, चवीचा पण पदार्थ होणार. आणि आता या 10 मिनिटांनंतर रेस्ट झाल्यानंतर ह्यामध्ये घातलं आहे मीठ आणि झटपट असं बबल्स येण्यासाठी ह्याच्यामध्ये घालायचा इनो किंवा बेकिंग सोडा किंवा आपला रेग्युलर सोडा घातला तरी सुद्धा चालतो. तर आम्हाला जास्तच खाज असल्यामुळे आम्ही घातला आहे इनो, म्हणजे छान असे बबल्स येतात आणि आंबोळीसुद्धा छान होते. डोसा वेगळा आणि आंबोळी वेगळी, तुम्हाला हे सांगते. डोसा एकदम कुरकुरीत असतो आणि आंबोळी असते एकदम मऊ, जाळीदार आणि स्पंजीवाली. तर आपली एकदम मऊ झाली आहे, जाळीदार आणि छान टेस्टला बरं का. तर काय झालं, आपण इनो वगैरे घालून ना मिक्सम मिक्सम केलं आहे, थोडंसं पाणी घातलं आहे ॲक्टिव्ह होण्यासाठी इनो, आणि तव्यावर असा छानपैकी स्प्रे मारायचा तेलाचा आणि लगेचच गार पाण्याचा असा शिंपडा द्यायचा. तर दिसून आपला तवा वाजला की ह्यावर टाकून द्यायचं हे बॅटर. तर आंबोळी आहे ते आपल्या आवडीच्या साईजनुसार करायची, छोटी म्हणा मोठी म्हणा कशीही करा, स्पंजी पातळ वगैरे. तर इथं मी केले आहे पातळ अशी, तर पटणार नाही, भाताची केली आहे कुणाला सुद्धा कळणार नाही. शिळ्या भाताचा योग्य उपयोग केला आहे आपल्या sonali kitchenमध्ये. तर खूप छान घावणेसुद्धा करा, घावण्याची मी खाल्ला आहे घावणे, त्याचीसुद्धा टेस्ट सेम अशीच होती बरं का. तर छान अशी अलटीपलटी करून भाजून घ्यायचं आणि खालची बाजू भाजली आहे सोनेरी रंगासारखी करून घ्यायची. आणि आपण थोडंसं तेल वरती शिंपडलं आहे, तूपसुद्धा लावलं तरी सुद्धा चालतं, सोने पे सुहागाच तूप लावल्यानंतर. तर तूप आपल्याकडे अवेलेबल नाही आहे हो, त्यामुळे मी तर तेलच लावलं आहे. आणि बबल्स काय देखणे पानं आले आहेत बघा, काय दृष्ट लागण्यासारखी आंबोळी तयार झाली आहे. पटलं का हो तुम्हाला? हे राहिलेल्या भातापासून तयार केलं आहे. तर अशाच पद्धतीने करून घेतले आहेत. करता करताच माझ्या मुलांना खायचं होतं, त्यामुळे मी एक एक करून असं करायला घेतलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, शिळी झाली ताजी झाली असं काही नाही, खूपच छान टेस्टी लागते गरमागरम, तर खूपच छान. तर नाश्त्यासाठी योग्य पर्याय असलेला शिळा भातापासून आंबोळी आपण तयार केली आहे. आणि हा व्हिडिओ लगेचच सेव्ह करून ठेवा महिलांनो, तुम्हाला खूप फायदेशीर आहे आणि तुम्ही करणारच, मला ह्याची गॅरंटी आहे बघा. आणि हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज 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 आपल्या सोनाली ताईला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. बघा एकदम मऊ झार रुमालासारखी, रुमालाला सुद्धा लाजवली एवढी छान मऊ मऊ अशी आपली आंबोळी तयार झाली आहे. आणि झटपट करा आणि खावा की, आणि खाऊन झाल्यावर काय म्हणायचं, भारीच की हो.